दीपक भाऊंची भेट घेतली तर त्यांची तब्येत खालावलीच आहे. डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टर म्हटले की बीपी त्यांचा लो झालेला आहे, परंतु ते काही त्यांच्या मागणीवरून मागे हटायला तयार नाही. मी एवढीच विनंती करेल, नागरिकांनी या ठिकाणी कमीत कमी गर्दी करावं आणि त्यांच्याशी जास्त बोलण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्यांची तब्येत ऑलरेडी खालावलेली असल्यामुळे त्यांना बोलण्यासही त्रास होतो आहे. आणि त्यांना विनंती केली मी प्रशासनामार्फत, परंतु त्यांच्या मागणीवर ते ठाम असल्यामुळे त्यांनी नकार दिलेला आहे. आणि फक्त मी नागरिकांना शांततेचं आवाहन करेल आणि त्यांना सहकार्य करावं, या ठिकाणी गर्दी टाळावी आणि बोलण्याचा प्रयत्न करावा.